नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या हळद या पिकाला 180 दिवस पूर्ण झालेले आहेत. बघा, 180 दिवस ते 210 हा जो कार्यकाळ आहे हा हळद हळकुंड फुगवण्याचा काळ आहे. या काळामध्ये हळदीच्या हळकुंडाची लांबी वाढली पाहिजेत, हळदीच्या हळकुंडाची जाडी वाढली पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन हे सुद्धा वाढलं पाहिजे. हळदीमधील कर्क्युमिनचे प्रमाण वाढावे, हळदीला चांगलं वजन मिळावं आणि हळदीचं उत्पादन वाढावं यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन आणि हार्मोन्स यांचा वापर करून आपण आपल्या हळदीच्या कंदाची साईज आणि कर्क्युमिनचं प्रमाण कसं वाढू शकतो त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हळदीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे कर्क्युमिन. बघा, जर आपल्याला हळद एक्सपोर्ट करायची असेल म्हणजे बाहेरच्या देशामध्ये पाठवायची असेल तर हळदीचं कर्क्युमिन हे 3 ते 5 असणं गरजेचं असतं. म्हणजे 3% पासून 5% कर्क्युमिन असेल तरच हळद आपली एक्सपोर्ट होते, अन्यथा एक्सपोर्ट होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे कर्क्युमिन वाढवत असताना आपल्याला 100% नैसर्गिकच हार्मोन्स वापरावे लागतात तरच ती एक्सपोर्ट होते, अन्यथा एक्सपोर्ट होत नाही. हार्मोन्स हे झाडाला उत्तेजित करत असतात. झाडाची जी अवस्था आहे त्या अवस्थेनुसार झाड वाढण्यासाठी मदत करत असतात. फुलाच्या अवस्थेमध्ये असेल तर फुलं वाढण्यासाठी मदत करतात, फळांच्या अवस्थेत असेल तर फळं वाढण्यासाठी हार्मोन्स मदत करत असतात आणि जर वाढीची अवस्था असेल तर वाढ करण्यासाठी हार्मोन्सचा वापर केला जातो. पण आपल्याला हळदीमध्ये कर्क्युमिन वाढवायचं आहे म्हणजे कंदाची साईज वाढवायची आहे आणि सध्या आपली हळद ही कंद वाढीच्या अवस्थेमध्ये आहे आणि कंद वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला दोन हार्मोन्सचा वापर करायचा आहे. त्यातला पहिला आहे सायटोकायनिन आणि दुसरा हार्मोन्स आहे ऑक्झिन हार्मोन्स. हे दोन हार्मोन्स आपल्याला इथे वापरायचे आहे. आता बघा, हार्मोन्समध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक सिंथेटिक हार्मोन्स असतात आणि एक प्लांट हार्मोन्स असतात. आता आपल्याला सिंथेटिक हार्मोन्स वापरायची नाही, हे आपल्याला कारण एक्सपोर्ट करायची, हळद एक्सपोर्ट करायची आहे, त्यामुळे सिंथेटिक हार्मोनचा वापर आपण करणार नाहीत. आपण कोणत्या हार्मोनचा वापर करणार? प्राकृतिक, म्हणजे त्याला आपण प्लांट हार्मोन्स म्हणतो. पहिला आहे तो म्हणजे ऑक्झिन हार्मोन्स आणि दुसरा हार्मोन जो आहे तो म्हणजे सायटोकायनिन हार्मोन्स. हे दोन हार्मोन्स आपण आपल्या हळद पिकाच्या कर्क्युमिन वाढीसाठी आणि वजन, चकाकी, शायनिंग कलर वाढीसाठी आपण वापरणार आहोत. आता एका एकाने आपण हे दोन्ही हार्मोन्स पाहणार आहोत. यातला पहिला हार्मोन्स जो आहे तो म्हणजे हा सायटोकायनिन.
हा पूर्ण अँपूलमध्ये असतो. याचा जो ओरिजिनल फॉर्म आहे तो अँपूलमध्येच सेट राहतो. प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही बॉटलमध्ये हा प्लांट हार्मोन्स राहू शकत नाही किंवा ठेवला जात नाही. सर्वात पहिले आपण प्लांट हार्मोन्स आणि सिंथेटिक हार्मोन्स यामध्ये काय फरक आहे हे आपण बघूया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हेच का वापरायचे. प्लांट हार्मोन्स हे झाडापासून घेतले जातात. त्यामध्ये वेगवेगळे झाडाचे पानं असतील, फळ असेल, फूल असेल, झाडाची मुळं असतील, त्यापासून हे प्लांट हार्मोन्स घेतले जातात. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे सिंथेटिक हार्मोन्स. सिंथेटिक हार्मोन्स हे प्रयोगशाळेमध्ये मानवनिर्मित असतात, म्हणजे प्रयोगशाळेमध्ये तयार केले जातात. त्यामध्ये वेगवेगळे पेट्रोकेमिकल आणि रासायनिक पदार्थ यांचं कॉम्बिनेशन करून हे हार्मोन्स बनवले जातात. त्यामुळं जेव्हा आपण हळद एक्सपोर्ट करतो त्यावेळेस हे हार्मोन्स त्यांचा काही अंश त्या कर्क्यूमिनमध्ये उतरतो, त्यामुळं हळद आपली एक्सपोर्ट होत नाही. त्यामुळं आपण वापरताना सिंथेटिक हार्मोन्स न वापरता प्लांट हार्मोन्स वापरणं गरजेचं आहे. यामध्ये सर्वात पहिला आपण बघूया सायटोकायनिन हार्मोन्स. बघा, हे सायटोकायनिन हार्मोन्स हे जो हार्मोन्स आहे हे प्लांट हार्मोन्स आहे आणि हे हार्मोन्स सेल डिव्हिजन करण्यासाठी काम केलं जातं. या हार्मोन्सचं मुख्य कार्य आहे पेशीचे विभाजन करणे, म्हणजे एका पेशीपासून दोन पेशी तयार करणे. बघा, आपल्याला जेव्हा कुठल्याही अवस्थेमध्ये पेशी विभाजन होते तेव्हा त्याचा आकार, वजन वाढते. एक्झाम्पल घेऊया, हे जर आपण फळ परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये वापरलं तर फळाची जाडी वाढत असते, लांबी वाढत असते आणि फळ फुगवायला याची मदत होत असते. आता हे आपल्याला हळद या पिकामध्ये वापरायचं आपल्या कंदाची जाडी वाढण्यासाठी, कारण कंद जेवढा जाड होईल तेवढं कर्क्युमिन असतो जो आतला जो लाल कलरचा कर्क्युमिनचा असा पूर्ण आकार दिसतो, हा कर्क्युमिन वाढण्यासाठी मदत होत असते. त्यामुळं हे ऑक्झिन हार्मोन्स वापरायचं. आता त्याचा वापर किती करायचा, हे 10 mlचा अँपूल आहे, असे 20 ml अँपूल म्हणजे 2 अँपूल आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि त्यामध्ये 100 ml agree 82 टाकायचं आणि मिक्स करून हे आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. म्हणजे याचा आपल्याला जमिनीतून सोडायचं आहे आणि जमिनीतून सोडल्यामुळं जर पिकाला आवश्यकता असेल तरच घेतलं जातं आणि आवश्यकता नसेल तर घेत नाही. हा जो सायटोकायनिन हार्मोन्स आहे हे वापरण्याचे फायदे काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा आपण सायटोकायनिन हळदीमध्ये वापरतो तेव्हा पेशी विभाजनामुळे कंदाची साईज वाढते, त्याचबरोबर कंदाची जाडी वाढल्यामुळे कर्क्युमिन सुद्धा वाढते. त्यानंतर दुसरा आहे सायटोकायनिन जेव्हा आपण आपल्या हळदीला देतो त्यावेळेस पानाचा जो हिरवेपणा आहे तो कायम राहतो. आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी सध्या हळदीचे पानाचे जे पूर्ण कडा आहेत ते पिवळ्या पडलेले आहेत, पानं पिवळे पडले आहेत, ते पानं पिवळे पडू नये, त्या पानामध्ये हरितद्रव्याची निर्मिती व्हावी यासाठी आपण सायटोकायनिनचा वापर करत आहोत. सायटोकायनिन वापरण्याचा तिसरा फायदा तो म्हणजे पोषक तत्वाची वहन. बघा, जमिनीमध्ये असलेले पोषक तत्व हे झाडाच्या पानापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सायटोकायनिन मदत करत असतो. त्यामुळे सायटोकायनिन हे एक वहनाचे कार्य करतो. जसं पोटॅश जो आहे तो सुद्धा वहनाचे काम करतो. आपण याच्या पुढे पोटॅश पण वापरणार आहे. पोटॅश आणि सायटोकायनिन हे दोघं जेव्हा एकत्र येतात तेव्हा वहन करण्याची जी क्रिया आहे ती फास्ट होते आणि झाडाला सर्वांगीण विकास होतो. बघा, अन्नद्रव्याचा पुरवठा पानाला जर झाला तर पानामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढते आणि क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं की प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो. यानंतर दुसरा जो हार्मोन्स आहे तो म्हणजे ऑक्झिन हार्मोन्स. बघा, ऑक्झिन हा सर्वात महत्त्वाचं कार्य ऑक्झिनचं काय आहे की लांबी वाढवणे. म्हणजे जशी सायटोकायनिनची जी क्रिया आहे ती म्हणजे पेशी विभाजन करणे, तसं हे ऑक्झिन हार्मोन्स लांबी वाढवतं. मग ती खोड असेल, फूल असेल, फळ असेल, या सर्वांची लांबी वाढवणं हे या ऑक्झिनचं कार्य आहे. दुसरं म्हणजे काय, हा जो हार्मोन्स आहे हा प्लांट हार्मोन्स आहे, म्हणजे हा सिंथेटिक हार्मोन्स आपल्याकडे नाही आहे, हा प्लांट हार्मोन्स आहे. आता हा पानांपासून, मुळांच्या टोकांपासून वेगवेगळ्या नवीन पानं असतात, त्या पानांच्या टोकापासून हा हार्मोन्स वेगळा करून या अँपूलमध्ये भरला जातो. त्याला वेगवेगळी प्रोसेस असते जी की वेगळ्या पद्धतीने केल्या जाते. हा सुद्धा प्रयोगशाळेतच केला जातो, पण हा प्लांट हार्मोन्स असल्यामुळे आपल्या मानवी आरोग्याला कुठलाही धोका नाही आहे. याचा सर्वात <clears throat> auxin हार्मोन्सचं सर्वात महत्त्वाचं पहिलं कार्य ते म्हणजे मुळांचा विकास करणे. बघा, आपल्या हळकुंडाला बारीक बारीक तंतुमुळे आलेले असतात, त्या मुळांची वाढ करण्यासाठी ऑक्झिनचा आपण वापर करत असतो. जे बी मदर कंद आहेत त्या मदर कंदाला सुद्धा अन्न घ्यावे लागते, त्यासाठी मुळं लागतात, ते मुळं वाढवण्यासाठी काम केलं जातं. त्याचबरोबर जे फिंगर असतात बारीक बारीक, त्या फिंगरला पण बारीक बारीक तंतुमुळे येणं गरजेचं असतं, नाहीतर ते मदर कंदामधलं पोषण तत्व घेत असतात. त्यांनी पोषण तत्व मदर कंदातलं न घेता कंप्लीट मुळापासून अन्न उपलब्ध घ्यावं किंवा मुळापासून अन्न उचलून घ्यावं, त्यासाठी त्याला मुळं येणं गरजेचं आहे. त्यामुळं हे मुळं आणण्यासाठी सुद्धा हे हार्मोन्स काम करत असतं. त्याचबरोबर कंदाची लांबी वाढवायची लागते, कारण जेवढी लांबी वाढली तेवढं त्याचं कर्क्युमिनची सुद्धा लांबी वाढते. कर्क्युमिनची जाडी आणि लांबी या दोन गोष्टीवर कर्क्युमिनचं प्रमाण वाढलं जातं आणि कर्क्युमिन आपलं 3 ते 5 भरावं यासाठी ऑक्झिन हार्मोन्स हे खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्यामुळं हे ऑक्झिन हार्मोन्स आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखाद्या वेळेस थंडी जास्त पडायली, पाणी कमी आहे, पाण्याचा ताण पडलेला आहे, अशा वेळेस आपला प्लांट म्हणजे हळद ही स्ट्रेसमध्ये जाण्याची शक्यता असते. अशा वेळी जर तुम्ही ऑक्झिन हार्मोनचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच याच्या स्ट्रेसमधून बाहेर येण्यासाठी हा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर ऑक्झिन हार्मोन्स ही जी मोठाल्या पानाची तणं असतात त्या तणाचा नायनाट करण्यासाठी आपल्याला ऑक्झिन हार्मोन्स म्हणजे जसं 2,4-D आहे त्यासारखा हा काम करत असतो, म्हणजे हा तण नियंत्रक म्हणून सुद्धा काम करत असतो. आता याचं प्रमाण किती घ्यायचं बघा, हे 10 mlचं अँपूल आहे, याचं सुद्धा प्रमाण आपल्याला 20 ml प्रति एकर 200 लिटर पाणी 2 अँपूल असं घ्यायचं आहे आणि ते ड्रीपद्वारे संध्याकाळच्या वेळी आपल्याला सोडायचं आहे. हे झाले आपले हार्मोन्स, 2 हार्मोन्स आपल्याला वापरायचे. त्यानंतर खत कोणतं वापरायचं बघा, ही जी अवस्था आहे 180 ते 210च्या पुढची अवस्था जी आहे ती पोटॅश सर्वात जास्त लागणारी अवस्था आहे. म्हणजे या अवस्थेमध्ये आपल्याला 0-0-50 हा घटक, हा वॉटर सोल्युबल खत आपल्याला वापरायचा आहे. हे किती वापरायचं? एका एकरला 5 किलो वापरायचं. हे का वापरायचं? पोटॅश हा फळ फुगवणीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावत असतो. पोटॅशचं काम आहे अन्नद्रव्याची वहन करणे. यानंतर आपल्याला एक वॉटर सोल्युबल खत वापरायचं, ज्याचं जो ग्रेड आहे तो 0-0-50 हा ग्रेड आहे. यामध्ये पोटॅशचं प्रमाण हे 50% आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सल्फर 17.5% असल्यामुळे आपल्याला सल्फर हे उत्तम बुरशीनाशक म्हणून काम करतं. सल्फर हे उष्णता निर्माण करतं, कारण थंडीचा काळ आहे. या थंडीच्या काळामध्ये सल्फर दिल्यामुळे उष्णता निर्मिती होते आणि त्यामुळं आपले जे जीवाणू आहेत ज्याचं टेम्परेचर मेंटेन होतं, 27 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर आपल्याला जीवाणूला कार्य करण्यासाठी लागतं, पोटॅश वगैरे जीवाणूला, ते सल्फर वापरल्यामुळं ते टेम्परेचर मेंटेन होतं आणि जीवाणू ॲक्टिव्ह होऊन आपले पोटॅश विरघळून पिकाला उपलब्ध करून देतात. त्यामुळे आपल्याला सल्फर वापरणं गरजेचं आहे. सल्फरचा दुसरा एक फायदा आहे तो म्हणजे मातीचा pH maintain करतं आणि मातीचा pH maintain झाला तर वेगवेगळे मॅक्रोन्यूट्रन, वेगवेगळे NPK पिकाला लवकर उपलब्ध होतात. त्यामुळं यामध्ये सल्फर म्हणजे 0-0-50 हा ग्रेड आपल्याला एका एकरला 5 किलो वापरायचा आहे. या सर्वांचं मिश्रण करायचं आहे. यामध्ये 2 अँपूल घ्यायचे ऑक्झिनचे, 2 अँपूल घ्यायचे सायटोकायनिनचे, 200 ml घ्यायचे ॲग्री 82 आणि 5 किलो घ्यायचे आपलं 0-0-50. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आणि शक्य असल्यास संध्याकाळच्या वेळी आपल्याला ड्रीपमधून सोडायचं आहे. हे असं तुम्हाला 2 वेळा करायचं आहे, म्हणजे 180 ते 210 दिवसापर्यंत, त्यानंतर 210 ते 240 म्हणजे 210 ते 240 या अवस्थेमध्ये आपल्याला 2 वेळा हा प्रयोग करायचा आहे. यामुळे तुमच्या हळदीच्या हळकुंडामध्ये कर्क्युमिनचं प्रमाण वाढेल आणि तुमच्या हळकुंडाचं वजन, चकाकी, शायनिंग, कलर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकूण सर्वांगीण विकास तुमच्या हळद पिकामध्ये मिळेल आणि तुम्हाला 40+ उत्पादन मिळेल. So thank you, wish you well.